श्री स्वामी समर्थ. सुनीता राठोड ताई यवतमाळवरून बघा कडी बाउल ताईंनी बुकिंग केलेलं आहे आणि कडी बाउल 2 वर्षातून पुन्हा आपण बनवून घेतले. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकर बुकिंग करा, कारण मागच्या वेळेस माहिती आहे तुम्हाला स्टॉक आउट झाला, जवळपास वर्षभर तुम्हाला वाट बघावी लागली. कारण ब्रास बघा, एखादी गोष्ट बनायला सुद्धा खूप वेळ लागतो आणि ब्रासचं काम बनणं खूप अवघड आहे. त्यामुळे कडी बाउल सध्या अवेलेबल आहेत. ज्या ज्या ताईंच्या ऑर्डरचे आहेत सर्वांना विधिवत पूजा करून मिळणार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी
महालक्ष्मी नमोस्तुते.
ओम श्री महालक्ष्मी ओम श्री महालक्ष्मी ओम श्री महालक्ष्मी आता ह्या ज्या अक्षदा आहेत त्या कोल्हापूरमधलं जेव्हा लक्ष्मी मातेचा अभिषेक केला तेव्हा गुरुजींकडून आल्या.
नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी.
जेवढ्या आहेत तेवढ्या आम्ही त्या त्या कडी बाउलसोबत पाठवतो. असं म्हणू नका की आमच्या कुंचनमध्ये किंवा आमच्या कडी बाउलमध्ये अक्षदा आल्याच नाही, कारण जेव्हा येतात तेव्हा मी सगळ्यांपर्यंत पोहोचवते. पण या आलेल्या थोड्याच आहेत, त्यामुळे जेवढ्या आहेत तेवढ्या सर्व ताईंना मिळतील. तर अशा प्रकारे बघा सर्व ताईंचे हे बाउल कडी बाउल ऑर्डरचे आहेत. सांग सारिका नाव कोणाकोणाचं?
महालक्ष्मी नमोस्तुते.
राठोड यवतमाळ,
सिद्धिबुद्धिप्रदे देवी.
मस्त कल्याण, सारिका सुरवसे लोहगाव,
पल्लवी भुरटे मुंबई,
पल्लवी भुरटे मुंबई,
अमोल नेवले मुंबई, गणेश जिंक, जिंक नवी मुंबई,
अमोल नेवले मुंबई, गणेश जिंक नवी मुंबई आणि वनिता इंगळे कल्याण. तर अशा प्रकारे बघा हे सगळे कडी बाऊल आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच बघा आमच्या ताई बघा सबस्क्रायबर वगैरे सगळे आलेत कुंचन सेवा वगैरे घेण्यासाठी. आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सर्वांवरती राहू दे स्वामींचा, ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.